आज पोटली गावामध्ये हर्षल सर्जेराव पाटील यांच्या शेतामध्ये आम्ही आज एक पार्टीचं एक मित्रांची एक पार्टी म्हणून आयोजित केलेली होती. छोटासा सोहळा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्यानंतर आम्ही ती आता आमची ती तयारीही सुरू झालेली आहे. खूप हे आपण बघू शकता, हे मुली खूप मेहनत घेत आहेत, कांदे वगैरे कापताय, खूप मेहनत घेत आहेत.
नाही माहिती तिकडे चालू
या ठिकाणी सर्व माझ्या मित्रांची खूप मेहनत आहे.
बोलत आहे ना मी तुझ्या
त्याच्यानंतर आमचे कुणाल दादा भोई, फ्युचर सायंटिस्ट, त्यांच्या याच्यामध्ये निरीक्षणमध्ये आहेत.
लेक्चर देत आहे, लेक्चर देत आहे. काय सुद्धा किती गेली त्यांना
त्याच्यानंतर हर्षल भाऊच्या शेतामध्ये खूप हे सर्व विद्यार्थी आपण सर्व मित्र बघू शकता.
कसं करशाल डायरेक्ट असं
वायबार केस, वायबार केस, आमच्या क्लास मधला वायबार केस. हे पोटली महाराज, हे आमचे डुगला, हे आमचे CR आहे, पण काही कामाची नाही आहे. हे सगळ्यात शांत माणूस. आणि हे सायंटिस्ट माणूस, फ्युचर.
बटाटे तिकडे पुरे निखिलाच्या बॅग मध्ये.
हे थोडेसे बावचे बुचे गणेश, हे आमचे वायबार सुबार बोगा, हे आमचे हे काहीच कामाची नाही आहे. NCC करेल नावाला, नावाला NCC करेल, हे नावाला वावरात घेऊन येले, पण काहीच सोय नाही.
सोय लावता येत नाही, काही नाही. आलो तिकडे 2 मिनिट.
झेपायच्या टाइम अहो आमचा निखिल आबा 2001चा आहे, 2001चा आहे.
त्याच्या पप्पाचा फोन आहे.
कितीचा? 2001चा सगळ्यात मोठा आहे. म्हातारा आहे, म्हातारा, म्हातारा बोला निखिल म्हातारा.
सगळ्यात मोठा बॅच आमच्या बॅच मध्ये तुम्ही जे सांगणार अर्जंट आहे का? 2001 का 4 सगळे माझ्यापेक्षा मोठे दिसतात तुम्ही.
जाऊ द्या, आम्ही 2005 2003चे, पण हा गडी 2001 सगळ्यात म्हातारा आहे का नाही यार?
2001 आहे. हा बरोबर आहे, 2001 आहे.
लग्न झालं नाही, लग्न करत नाही हो दादा.
मुलगी आहे तुमचं शोधून घ्या मला हो एखादी असेल तर.
हा
आज खिचडी माझ्या हाताने खावाणार आहे.
अरे
चष्मा काढ, चष्मा, चष्मा काढी बोल, चष्मा काढी बोल.
रे नाही रे म्हणतो सोबत नाही आण रे, आण रे. तुम्ही लवकर 5:30 वाजता असाल तुम्ही पार्टीले.
पार्टी किती का पार्टी ती
आणि मग चला सगळा उडेल गाणं लावस तो काही बी.
अहो बाई बाई बोल इथला जोरात बोललो त्या बुटे फेक झाल्या मला दोन तो पाय पाय किती तुम्ही
बुट काढली का?
चला आता आम्ही आलोय खिचडी करायला. आम्ही एवढं चिरून वगैरे आणलंय.
सगळ्या लेडीजच आहेत का तुम्ही आता?
हो,
सगळ्या लेडीजच आहे ना?
आमच्यात फक्त ही आमची
माझ्या बहिणींनी खूप मेहनत घेतली दादा, खूप.
कांदे चिरून चिरून खूप रडलो आम्ही.
कांदे चिरून, टमाटे कांदे खूप रडले ते. माझ्या बहिणींनी खूप मेहनत घेतली.
आमचा भाऊ आमच्या पाठी.
त्यांच्या स्ट्रगलला माझा सलाम आहे.
आमच्या खिचडीचं असं झालंय, त्याच्यामध्ये मांडा जास्ती आहे.
200 लोकांचा स्वयंपाक आज सांगतो तुम्ही.
एक मीठ घरी राहून गेले, डाळ घरी राहून गेली.
लसूण
ठिकाणावर कोणीच नाहीये.
साफ करत आहे.
काय चालू आहे, काय नाही.
ओय, आम्ही पण आम्ही इकडे तांदूळ
तुम्हाला पण घेतोय मग.
काय भाऊ, डाळ होती नाही. तांदूळ मध्ये आता डाळ टाकली, आता त्याला मिक्स करतोय, तेव्हा खिचडी होईल. डाळ शिवाय खिचडी होते का भाऊ?
नाही.
बघितलंय का?
नाही, कधीच नाही बघितलं. खिचडीची बात चालू आहे इथं.
भात भात झाला असता इथं.
अरे भात मध्ये तिखट टाकलं का खिचडी? भात मध्ये टाकलं का तेल, झाली खिचडी.
काय कापायची?
गांधी तेवढी
अरे, हे नाही दूध पाणी आणेल प्यावाले काय?
हा, नाही,
काय म्हणे, मीठ टाकले म्हणे, कसं लागतंय ते direct.
अ भाऊ, हर्षा, फिल्टर नाही होता.
दूध न पाणी लई.
काही नाही टाकले तिच्यात.
यांनी टाकायचे काहीतरी. मी आता नाही ना पाणी भरलंय, गिरणांना पाणी येते.
नाही, दूध न पाणी, ते दूध न पाणी, दूध न पाणी मध्ये पाणी जे वास मारणार, जे काही बी सांगतात का रे? अरे, दूध न पाणी रे का ते रे?
खिचडी चालली आहे.
भाऊ,
आता आमची खिचडी शिजते.
दादा, दादा इकडे घ्या दादा. आमच्या सगळ्यांकडून आहे ना दान धर्माचा कार्यक्रम इथं. हे सगळे गरीब लोक बसलेले आहेत इथं.
इथं का गोशाळा आहे का? काय?
पालखीला चालले.
पापड देतोय तो, पापड.
पाणी काढला पडला पण बनली.
हात जोडा येऊ, हात जोडा येऊ गण्या. बालिश.
पापड द्या रे याले.
दादा हो, काही लागलं तर सांगा बरं.
चला, आता आम्ही खिचडी खात
अन्नदाते आहे तुमच्या
ओय,
अन्नधान्याचं काम करतो आम्ही दादा.
सोयाबीन, सोयाबीन टाक.
सोयाबीन टाकू.
ना, जेवायला नाही बसली मी.
सोयाबीन खाऊन खाऊन एक दिवशी फुगून जाशील.
हो हो, हात धुवून घेतो, तो आला की लगेच, काही विषय नाही. आम्ही आता जेवायला बसलेलो आहे आम्ही मंडळी.
आजच्या अन्य जाते दादा सगळ्यांना वाढायचे. स्पेशल पापडचे मानकरी.
जान्हवी एकटाच आहे आणि एकाच ठिकाणी वाडी राहिली कवायची तिने वाढता काय जमी राहणार नाही. आईने ती सगळ्या पार्सल, आईने ती सगळ्या पार्सल करायली. खुशबून भावी काढा रे मग या नाव नेली राहिली.
कोणाला काय बाई?
पापड भारी.
गणेश, खिचडी कशी वाटली?
एक नंबर.
सायंटिस्ट बोल.
भारी, एकदम भारी.
A1 खिचडी बनलेली एकदम कडक मध्ये.
पवन, निखिल बोल.
या पोरग्यांना पैसा म्हणे.
खिचडी कशी वाटली? ओ धनंजय, खिचडी कशी वाटली?
एक नंबर आहे खिचडी, एक नंबर आहे. खायला नाही तरी तू विचार नाही म्हणून एक नंबर आहे.
बाळतकर बोल. हा, चष्मा काढ.
खारी बी जायले पण चांगली.
एक नंबर खिचडी, खारी बिरी काहीच नाही. लाडकी बहिणी करेल खारी.
खातोय, मस्त वाटतंय.
पैसे गेले पण बाबाजी गेले, एकच नंबर.
आणि हे लोक काय करतात दोन? धनंजय, प्रिन्सिपल सरांनी सांगितलंय प्रेमापोटी वाढायचं नसतं.
प्रेमापोटी वाढायचं नसतं. आता आमचा कार्यक्रम चालू झाला आहे दादा.
हा, आता घ्यायचाच आहे.
आमचे वाढणारे मंडळी एक नंबर आहे. एक नंबर कार्यक्रम केला आहे. आमचे व्हिडिओग्राफर सूर्यका चांगले आहे. यांचा कार्यक्रम होता पण हे काही कामाची नाही आहे. हो.
जारगावचा केटर्स आणलाय स्पेशल, जारगाव की.
हे आमचे सातगावून स्पेशल सातगावून मागवले जेवणाकरता.
मिक्चर बडा जारगाव.
हे आमचे पवन कोटे.
माझ्या वाडा.
ते माझे ताई बसतेत खाली, प्रवीण काकाची मुलगी ती ताई.
स्पेशल.
रडतात बरं.
ते चिरणारे मंडळी कारण की सगळे कांदे कुंदे चिरायचं काम ते त्यांच्याकडे सोपवलेले आहे.
खिचडी कोण रडतात
आणि कैरे कुरे एकदम निवांत कार्यक्रम चालू आहे.
जाऊ दे, पण आपण काय टाइम टाइम टाकू.
आणि खिचडी पहिला कोणी तयार केली होती? एक नंबर तयार केली.
व्हिडिओ घ्यायचा.
कारण की मनी करेल.
पहिले जुनी होता.
पण सोयाबीन गच्ची मारलेली.
सोयाबीन खाणारा तो आहे तिकडं. पवन, इकडे बघ.
या डुरल्याने चोरवलं कपाट सोयाबीन.
हो भाऊ, डुरल्या म्हणे पहिले.
डुरल्या त्याचं नाव डुरल्या.
पवन सोनवणे.
ते खाणार नाही मला माहिती आहे, कारण की त्यांना ना भरून भरून मक्का खाऊन घेतलाय, भरून भरून. इथं मक्का म्हणजे भरून भरून. हा, म्हणून ते आता खिचडी बी खात नाही.
याच्यामध्ये सर्व शिजलंय पण कोथमीरच्या दांड्या शिजलंय.
मायला मला कोण आली नाही अजून.
तुला भेटवा, डबल डबल तुला भेटवा. दांड्या म्हणे.
ए, चार लोक एकदम शांततेत खात आहे.
आम्ही फक्त जेवणा पूर्ण बघ जेवणावर आहे आमचं.
धनंजय, जेवण झालं का?
अरे गणेश, तू व्हिडिओ करायला कसं करशील?
सायंटिस्ट भाऊ, तुम्हाला खिचडी आवडली का?
अरे, एवढा आडू नको.
सोनवणे पवार इकडे बघ. तिकडे आहे. दीक्षा, तुझ्या भावना बोल.
मस्त आहे.
इथे तुझ्या भावना बोल.
लवकर उठण्याच्या इथून.
बनवली होती खिचडी, म्हणजे आम्ही आणि कांदे वगैरे जसं काही
आम्ही म्हणजे आम्ही वाले. कांदे वगैरे टमाटे आम्ही दोघांनी कापलेले. खिचडी फक्त त्यांनी बनवली.
खिचडी
कांद्यांचं पूर्ण श्रेय मी या मुलींना देऊ शकतो, कारण की लय खूप रडत
खूप रडली हिने. यांनी टमाटे चिरले होते.
अहो, तुम्ही जाऊ नका रे, वार ना, हो. त्या बिबट्या शेर आहे.
या मुलींना कांदे कापले नाही. या मुलींना कांदे कापले नाही.
कोथमीर कापली तर एवढ्या मोठ्या काळ्या सासूला ती
नवऱ्याला चांगलं खाऊ घालणार नाही ती.
त्या काड्या पडल्या दादुली उन्हात, दादुली चारा कवडल्या काड्या होत्या.
एवढ्या काड्या होत्या बाबा. आज आपला कार्यक्रम इथं खिचडीचा सगळा संपलेला आहे. हे सगळे आपली मंडळी होती सगळी, बघून घ्या सगळ्यांना.
पार्टी एक नंबर होती. एक नंबर पार्टी झाली.
आणि आमची पार्टी कशी झाली आहे मित्रांनो? एकदा मित्रांनो सगळ्यांना सांगा, पार्टी कशी झाली? मी बोलतो दादा, आमच्या पार्टीचं नियोजन एक नंबर निवांत झालेलं आहे. एवढी आमची मंडळी होती.
एक एक जण बोला.
एवढी आमची मंडळी होती, थोडस राऊंड घेऊन घेते.
मित्रांनो, लाडक्या बहिणींनी खूप सहकार्य केलेलं आहे.
हा, कांदे चिरायचं जे काम होतं ते सगळं कार्यक्रम आमचा खूप झालेला आहे दादा.
कांदे चिर, बटाटे वगैरे. लाडक्या बहिणींनी
आमचा एकदम भारी कार्यक्रम झालेला आहे.
आमचे अध्यक्ष होते हर्षल पाटील,
उपाध्यक्ष सुरेखाबाई,
आणि आमची खिचडी एकदम भारी झाली होती.
सचिव
एकदम छान झाली होती.
एकदम झाले.
आणि एकदम निवांत
आणि पार्टी एकच नंबर झाली.
कोणीच भांडे धुवायला जात नाही, एकटी मुलगी तिकडे ऐक बाय करते.
बघा, भांड्याचा कार्यक्रम एक तर खुशबू भांड्या होती, बघून घ्या. भांड्यांचा दादा, भांडी धुवायचे स्पेशल.
फक्त इथे दिलेले आम्ही.
इथे बोलते भाविका माझ्याला 50 रुपये दिलेले आहे, शुभम माझ्याला 50 रुपये दिलेले आणि जानी मॅडमला बी 50 रुपये दिलेले.
पाणी टाकायचं.
आणि
अहो फुकट आहे, अहो फुकट आहे, अहो फुकट.
दुपारी आमची पार्टी होती आज. आम्ही मॅडमांना दांडी मारून आलोय.
खूप कन्व्हिन्स खूप कन्व्हिन्स केलंय मॅडम.
दांडी मारून याचं ना काय का दांडी मारून आलेलो आहे आम्ही.
ऐकत नाही मॅडम.
फ्रीने बाटली दे, आपली बाटली दिली नाही त्यांनी.
सुट्टी झालेली आहे. मग आम्ही निवांत पार्टी. आमचं सेकंड इयर होतं दादा.
शेवटचा.
म्हणजे खूप संघर्षाचे दिवस आम्ही फर्स्ट इयर काढलं, सेकंड इयर काढलं, आता आमचे पेपर आहे. खूप संघर्षाचे दिवस काढले दादा हो आम्ही, विचारू शकता तुम्ही.
विचारून घ्या.
पेपरला आलेले हो. मग आमचं सगळ्या एकमेकांना खूप मिस करणार आहे.
खूप मिस करू आम्ही सगळ्यांना.
असेच आमची मैत्री पुढे आम्ही पार्ट्या करत राहू, अशाच भेटत राहू.
आज या ठिकाणी आमची जी पार्टी आयोजित केलेली होती या ठिकाणी संपली. हे आमचं सेकंड इयर लास्ट इयर होतं, त्याच्यामुळे सर्व मित्रमैत्रिणी सर्व सोबत होते, त्याच्यामुळे ग्रुप पार्टी होती. आता याच्यानंतर सगळेजण ज्याच्या त्याच्या मार्गाला जातील, कोणी कुठे, कोणी कुठे, एकत्र कुठे भेटू नाही, डायरेक्ट गेट टुगेदरलाच आम्ही त्या ठिकाणी भेटू.
त्याच्यासाठी आम्ही पार्टी ठेवलेली होती शेवटी.
आता आजची पार्टी इथं संपन्न झालेली आहे.
होतं की नाही होतं? आणि आज आम्हाला
सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी त्याच्यानंतर कॅमेरामॅन Ganesh Chopade, त्याच्यानंतर या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, सगळे माझे लाडके बंधू असतील, ज्यांनी सगळ्यांनी या पार्टीसाठी खूप सहकार्य केलेलं आहे, सर्वांचे मनापासून आभार.
गणेश भाऊ चोपडे आपले सगळ्यांना दाखवून द्या दादा तुम्ही फक्त एक वेळेस.
याच ठिकाणी थांबतो.
अरे गणेश, मी एवढं दुरून येईल मन सांग ना.
खास निखिल भाऊ वाघ सातगाव डोंगरीवरून एवढा प्रवास गाठत या ठिकाणी पोहोचले.
आपले निखिल भाऊ चोपडे,
कुत्रे तर काय मित्र आहे.
त्याच्यानंतर संपूर्ण संपूर्ण मित्रमंडळाचे या ठिकाणी मनापासून आभार, धन्यवाद.
संपूर्ण मंडळाकडून आपले आभार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.